महानत्यागी बाबा जुमदेवजींचे उपदेश. उपदेशाचा सारांश. प्रत्येक गटातील गावातील सेवकांनी निस्वार्थ भावनेने एका परमेश्वराची कृपा प्राप्त केली आहे. म्हणून सर्व सेवकांनी एकमेकांमध्ये आणि कुटुंबात सत्य, मर्यादा आणि प्रेम यांचे आचरण करावे. कोणत्याही संस्थेमध्ये खोटे व्यवहार करू नयेत. महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या 45 वर्षांच्या काळात असे निदर्शनास आले आहे की सेवक खोटे बोलतात. बाबांनी आजपर्यंत कोणत्याही सेवकाशी कधीही खोटे व्यवहार केलेले नाहीत. त्यामुळे दैवी शक्ती बाबांना आजही टिकवून ठेवते. जर बाबांनी खोटे व्यवहार केले असते तर दैवी शक्ती त्यांना साथ देऊ शकली नसती. त्याचप्रमाणे या मार्गाच्या सेवकांनी खोटे व्यवहार केल्यास दैवी शक्ती त्यांना कधीही साथ देणार नाही आणि त्यांना दुःख होईल. फाईल. मार्गातील सेवकांनी कोणत्याही सेवकांची कोणत्याही प्रकारे निंदा करू नये. कोणत्याही सेवकाबद्दल काही गोष्टींची माहिती झाल्यास ती त्याने आपल्या मनात ठेवून काही प्रसंगाने ती शंका मांडून आपले मन मोकळे करावे. कोणत्याही सेवकाने आपल्याबद्दल दुसऱ्या सेवकाने निंदा केली असे सांगितल्यास त्याचे बोलणे मनावर न घेता समोरासमोर दोघेही आल्यावर त्याचे निर्णय घेण्यात येतील असे सांगावे. समोरासमोर गोष्ट आल्यावरच बाबांची शिकवण लक्षात ठेवून सत्य, मर्यादा आणि प्रेमाने त्याची शंका दूर करावी. सेवक निंदाखोर आहे असे लक्षात आल्यास त्या निंदाखोर सेवकाशी संगत करू नये. शंका करणाऱ्या सेवकास दुःख येते आणि त्यास भगवंत साथ देत नाही. मजकुराचा अर्थ. या मजकुरात या मार्गातील सेवक म्हणजे अनुयायी किंवा भक्त यांच्यासाठी काही मार्गदर्शक तत्त्वे दिलेली आहेत. या तत्वांचा सारांश खालीलप्रमाणे. निंदा टाळा. कोणत्याही सेवकाने दुसऱ्या सेवकाची निंदा करू नये. शंकांचे निराकरण. दुसऱ्या सेवकाबद्दल काही माहिती असल्यास ती मनात न ठेवता योग्य वेळी शंका म्हणून मांडावी. गैरसमज टाळा. दुसऱ्या सेवकाने निंदा केल्याचे सांगितल्यास त्यावर विश्वास न ठेवता दोघांनी एकत्र येऊन चर्चा करावी. सत्य आणि प्रेम. समोरासमोर चर्चा करून सत्य, मर्यादा आणि प्रेमाने शंका दूर करावी. निंदाखोरांपासून दूर राहा. जो सेवक निंदा करतो त्याच्यापासून दूर राहावे. शंकांचे परिणाम. शंका करणाऱ्या सेवकाला दुःख होते आणि त्याला भगवंताची साथ मिळत नाही. भाषा बोलण्याची पद्धत. भगवंताने महानत्यागी बाबा जुमदेवजींना तत्व, शब्द, नियम याद्वारे समजावून निष्काम कार्य करण्याची जबाबदारी सोपविली. त्याप्रमाणे बाबा आपली जबाबदारी समजून परमेश्वरी कृपा नेहमी प्रसन्न राहावी या उद्देशाने आलेल्या सेवकांना शुद्ध मार्गदर्शन करून समाधान देतात. त्यामुळे बाबांना त्यांच्या जीवनात भगवंताने सुख आणि समाधान दिलेले आहे. त्याप्रमाणे सेवकांनी पण आचरण करावे. कोणालाही वाईट वाटेल असे शब्द मुखातून काढू नये. सेवक सेवकांत एकमेकाबद्दल काही शंका आल्यास आपापसातच विचारपूस करावी आणि मनाचे शुद्धीकरण करावे. वाईट उद्गार काढल्यास त्याचे परिणाम वाईटच निघतात आणि सेवकांची एकता भंग होते. म्हणून ती एकता भंग होऊ नये आणि तिला टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. मजकुराचा सारांश.
या मार्गाची भाषा, बोलण्याची पद्धत आणि नियम भगवंताने महान त्यागी बाबा जुमदेवजींना समजावून सांगितले. बाबांनी आपली जबाबदारी समजून निष्कामपणे कार्य केले. बाबांनी आपल्या भक्तांना शुद्ध मार्गदर्शन देऊन त्यांचे समाधान केले. बाबांच्या जीवनात भगवंताने सुख आणि समाधान दिले. सेवकांनीही त्याचप्रमाणे आचरण करावे. कोणालाही वाईट वाटेल असे बोलू नये. सेवकांनी एकमेकांबद्दल शंका असल्यास आपापसात विचारपूस करावी आणि मनाचे शुद्धीकरण करावे. वाईट बोलल्यास त्याचे वाईट परिणाम होतात आणि सेवकांची एकता भंग पावते. सेवकांनी आपली एकता टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. इतर माहिती. जुमदेवजींच्या उपदेशात सत्य, प्रेम, निष्काम सेवा आणि एकता यांसारख्या मूल्यांवर भर देण्यात आला आहे. त्यांनी आपल्या अनुयायांना शुद्ध आचरण ठेवण्याचे आणि एकमेकांशी चांगले संबंध राखण्याचे मार्गदर्शन केले आहे. त्यांच्या शिकवणीतून आध्यात्मिक उन्नती आणि सामाजिक सद्भाव वाढवण्याचा संदेश मिळतो. हा मजकूर.